ताई आज आपल्या बार्शीचे सुपुत्र आणि ज्येष्ठ समाजसेवक मस्साजोगचे सरपंच कैलासवासी संतोषजी देशमुख यांची निर्घुण हत्या झाली आणि त्याच्या निषेधार्थ आज बार्शी कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे परंतु एकीकडं बार्शी बंद ठेवला तरी दुसरीकडं संगीता वानखेडे सारख्या महिला आज आरोपींच्या बाजूने कुठेतरी बोलताना दिसतायत त्याबद्दल आपण काय सांगाल आपले बार्शीचे सुपुत्र मसाजोदचे सरपंच संतोष देशमुख यांची तीन महिन्यापूर्वी निर्गुण हत्या केली गेली तर तीन महिन्यापासून आपल्या सर्व धर्मीय समाजातील संपूर्ण संघटना आपले सामाजिक कार्यकर्ते देशमुख भाई यांना न्याय मिळावा आरोपींना तत्काळ अटक करावं आणि काही आरोपी अटक नाही झालेले आणि त्यांना अटक करण्यासाठी आतापर्यंत आपल्याला आंदोलन करावी लागली त्यांची मुलगी त्यांचा मुलगा त्यांचं सर्व कुटुंब बहुआई रस्त्यावर उभारून आम्हाला न्याय द्यावा यासाठी आतुर हा हाका मारून त्यांना न्याय मागायची वेळ या येत आहे खरं गोष्ट आहे एक आपला सुपुत्र स्वतःचा मुलगा गमावलाय कुणा बायकोनी नेवरा मुलानी बाप गमावलेला असताना आज सरकारला जाग येत नाही ही खंत वाटते दुसरी गोष्ट आज तीन महिने झालं संतोष भैयाला मारेकरांना त्यांच्यावर जे काय त्यांच्यावर कडक कारवाई करावी त्यांना फाशीची शिक्षा द्यावी म्हणून आपण आंदोलन निदर्शन करतोय आता परवा चार सादर केलं चार्जशीट सादर केल्यावर त्यांचे जे आपण फक्त त्यांना एकदम तळतळून निर्गुण हत्या केली एवढंच आपल्याकडं दृश्य डोळ्यासमोर दिसायचं परंतु परवा जे चार्जशीट सादर केलं त्याच्यामध्ये संतोष भाईयाना हाल हाल करून मारलं गेलं आज ते फोटो आपल्या पूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल झाले एक एक फोटो जर बघितला तर काळीच पिळवटून टाकेल मन नसुन न बघितला आणि पूर्ण महाराष्ट्र पेटून उठतोय सगळ्या महाराष्ट्रातल्या बांधवाला सर्व धर्मियांना हळहळ वाटते की एक मसाजोगचा सरपंच काय त्याच्या वेदना काय त्याच्या भावना मरण पत्करत असताना स्वीकारत असताना मार खाऊन घेत असताना काय त्याला वेदना लागल्या असतील हे आपण जर इमॅजिन केलं तर एवढं वाईट वाटतं की बास परंतु काल जे चार्जशीट सादर केलं त्याच्यामध्ये जे ऑडिओ मध्ये सीआयडीने सांगितलंय कि वाल्मिकांना फोनवर न काय बोलले त्याच्यामधनं ही नालायक बाजींची टाकून दिलेली बाई म्हणते मी मी एक बाई आहे पण ती बाईच्या जातीला कलंक असणारी ती महिला आहे एकतर ज्यावेळी मराठा आरक्षणासाठी आपले माननीय जरंगे पाटील लढत आहेत उपोषण करत होते त्यावेळी सुद्धा तिची जी सळसळत होती त्यांच्या विरोधात वक्तव्य करायची हागल्या मुठल्यापासून झोपल्या उठल्यापासून बोलायची त्यावेळी आपण आणखीन सहनच केलं पण तिला लाज वाटायला पाहिजे आंदोलन आरक्षण हे मिळतच राहील पण मसाजोगच्या सरपंचाची जी हत्या झाली मसाजोगच्या सरपंचाची हत्या झाली त्याची त्या हत्येच्या माग कोण आहेत कशा आहेत कशा पद्धतीने मारलं गेलं ते आरोपी अटक आहेत त्याला कोण साथ देत त्यांना कोण आश्रय घालत त्याच्या माग मोठमोठे मंत्री आहेत त्यांच्याबद्दल बोलायचं सोडलं त्यांना जे मुंड्याचा आश्रय असेल असेल एवढा आश्रय असताना आतापर्यंत तिनं एकदा सुद्धा जर आरक्षणाच्या विरोधात जरंगे पाटलाच्या विरोधात बोलत होती मग आता तिनं कमीत कमी आपला एक ती स्वतःला एक सामाजिक कार्यकर्ती म्हणवती मराठा भगिनी म्हणवती मग जर आपल्या सरपंच देशमुखांची हत्या झालेली होती मग तिनं एकदा तरी त्या कुटुंबियाची पाहणी केली का एकदा तरी कुटुंबियाला भेटली का काहीतरी सहानुभूतीपूर्वक तिने काहीतरी सांत्वन केलं का तसं अजिबात झालेलं नाही परंतु जे काय गुंड आहे ज्यांनी देशमुखांची हत्या केली ज्यांनी करायलावली त्यांच्या बाजूनी काल परवा चार्जशीटच्या बद्दल बोलती तिला लाज वाटली पाहिजे तिनं काय बघितलंय चार्जशीट सादर केले की मी कोर्ट नाही मी वकील नाही बोलते तर मग हिला बोलायला सांगितलं कुणी जर तुला चांगलं बोलता येत नसल चांगले विचार मांडता येत नसेल एखाद्याची मदत करता येत नसल तर तू आरोपीची बाजू घेतो ह्याचा अर्थ हिला स्वासह आरोपी केलं पाहिजे ही आरोपीला पाठीशी घालती देवेंद्र यांना माझं म्हणणं आहे की हिला आरोपी करा चांगल्या गोष्टी मध्ये जर तिनं हस्तक्षेप करत असेल आरोपीची बाजू घेत असेल आणि काय म्हणते कॉन्ट्रॅक्टच्या बद्दल भांडण झालं हिला कशाचं माहित होतं कॉन्ट्रॅक्ट ते काय कॉन्ट्रॅक्ट मग काय वाल्मिकर गुलेला दिलं होतं का कोडवड मध्ये त्यांचं बोलणं झालं का माघारी काम झालंय निघून ये तिथून हे बाकीच्या मेसेज तिने वाचले नाहीत का फक्त एकच मेसेज वाचते तिला लाज वाटत नाही ही गुंड प्रवृत्तीची लोक भीडचा बिहार करणारी लोक त्यांची जर अशी कामं कोडवडमध्ये असतील आणि ही काय म्हणते कॉन्ट्रॅकच्या ठिकाणी मारामारी झाली असेल दारादारी झाली असेल म्हणून ते तसे बोलले असतील अगं मूर्खबाई त्या माझ्या धनंजय देशमुखाला आपल्या या सरपंचाला त्यांना हत्या करत असताना त्यांना मारताना व्हिडिओ कॉल करून मारलं गेला त्यावेळी तिथं कुठलं कॉन्ट्रॅक्ट चालू होत मारण्याचं कॉन्ट्रॅक्ट चालू होत का आणि तू काय म्हणते की मी मान्य करत नाही मी कोर्टाच्या न्यायालयात आग कोर्ट बघून घेईल तिथं मराठा समाज आणि सबंध संबंध समाजातील लोक एकवटून त्यांना हळहळून मारले त्याचं कळवळून काळीच आमचं पिळलं गेलंय ह्याच्यासाठी आम्ही एकत्र येतोय पूर्ण महाराष्ट्र बंदची हाक येते आणि तू त्या गुंडाच्या बाजून मला तर वाटत पण केली काय म्हणते हिला काय एवढा हळ वाटते म्हणजे किती नवर करते अगं आम्ही नवऱ्याच्या आहे का सामाजिक कार्यकर्ताय तुला बाई म्हणून खर तर लाज वाटायला पाहिजे तू बिवडी आहे नालाय काय टाकून दिलेली सोडून गेले पाठ पाठ पाकीट आलं काल लगेच सकाळी सात वाजता बोलली म्हणजे तू बिना पाकिटा बोलत नाही खर तर तुझ्या जर तर जमीर जिवंत असेल तर तू त्यांचे फोटो बघ त्या बिचाऱ्याच्या तोंडामध्ये लघु शंका केली ही तर तुझ्या जा काळजात कुठ तू लागू दे आज इल्लेकर बारावीची परीक्षा असणारी त्यांची कन्या रोज बापासाठी न्याय मागती रोज रस्त्यावर उतरून आंदोलन करती तिचं सर बाग तुझ्या सोय पाठी दिलेलं आहे तुला काळीच कुठेतरी जिवंत राहू दे आणि ह्या संघी खिडीचा जाहीर निषेध आम्ही इथं करतो आणि न्याय मिळावा आणि धनंजय मुंडे जरी त्यांनी राजीनामा दिला असेल तर यातून धनंजय मुंडेची सुटका होत नाही कारण की चार्जशीट सादर झाल्यानंतर तुम्ही राजीनामा सादर करताय वर्ण म्हणताय की माझी तब्येत खराब झाली म्हणून नैतिकतेच्या आधारावर मी राजीनामा देतोय पण हे सगळं चुकीचं आहे ह्यांना वाचवण्याचा देवेंद्र फडणवीसजींनी म्हणजे हे करू नये जे आपल्या सगळे सामाजिक संघटना असतील राजकारणी लोक असतील सोनने भाऊ असतील दस अन्न असतील आमचे जरांगे पाटील असतील सगळ्यांनी रस्त्यावर उतरून आतापर्यंत न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहेच पण सरकार एवढी विनंती आहे आमचा माणूस गेलेला आहे आमच्या माणसाला न्याय देण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ येऊ देऊ नका अशा घटना वारंवार घडत असतील यांना पाठीशी जर घातलं तर अशा वारंवार घटना होत जातील म्हणून या घटनेचा छडा लावण्यासाठी स्वतःहून यावं आणि आम्ही मराठा समाजाने आजी बार्शी बंद ची दिली त्यासाठी सर्व समाजाने आम्हाला के सहकार्य केलेलं आहे सगळ्यांचं धन्यवाद आणि देशमुखांना न्याय मिळावा एवढीच विनंती करते जय जय महाराष्ट्र